मेष राशी. तुम्हाला आजारपणावर पैसे खर्च करावे लागू शकतात. आजचा दिवस तुमच्या पूर्णपणे विरुद्ध असेल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांसोबत समस्या असतील. इतरांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करू नका. कायदेशीर बाबींमध्ये तुम्ही सक्रिय असाल. वृषभ राशी. अविवाहितांच्या लग्नाबाबत चर्चा होऊ शकते. तुमचे काम योजनेनुसार पूर्ण होईल. वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर खूप अवलंबून असतील. तुम्ही व्यवसायात खूप चांगले काम कराल. शिक्षण क्षेत्राशी संबंधित लोकांना लाभ मिळतील. मिथुन राशी. आज तुम्ही रुग्णांच्या सेवेत तुमचे पैसे खर्च कराल. घरातील वातावरण चांगले असेल. तुम्ही लोकांना फायदा करून देण्याचा प्रयत्न कराल. आज घाईघाईत कोणतेही काम करू नका. व्यस्ततेमुळे तुम्हाला थोडा थकवा जाणवू शकतो. कर्क राशी. व्यवसायात तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त नफा मिळेल. कोणावरही सहज विश्वास ठेवू नका. गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळा. तुमचे प्रलंबित काम पूर्ण होऊ शकते. तुमच्या मनात जबाबदारीची भावना असेल. सिंह राशी. कुटुंबातील लोकांशी चांगले वागा. तुम्ही तुमच्या आरोग्याबद्दल थोडे निष्काळजी असाल. मुलांच्या भविष्याबद्दल तुम्हाला काळजी वाटत असेल. तुमच्या बोलण्यात आणि वागण्यात संतुलन राखा. तुम्हाला पोटदुखीची तक्रार असू शकते. कन्या राशी. परदेशात जाऊ इच्छिणाऱ्यांना संधी मिळू शकतात. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासाबाबत खूप काळजी घेतील. मित्राकडून चांगली बातमी किंवा सल्ला मिळू शकेल. कोणाच्याही चिथावणीला बळी पडू नका. आज तुम्हाला खूप उत्साही वाटेल. तूळ राशी. कायद्याचे शिक्षण घेणाऱ्यांना दिवस चांगला असेल. प्रशासनातील लोकांना तणावाचा सामना करावा लागेल. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. तुम्ही धार्मिक कार्यक्रमाची योजना आखाल. वाहन चालविताना आज काळजी घ्या. वृश्चिक राशी. तुमचे लक्ष करिअरमध्ये प्रगती करण्यावर असेल. तुम्ही जोडीदारासोबत आनंदात वेळ घालवाल. तुमची दैनंदिन दिनचर्या खूप शिस्तबद्ध असेल. तुमचे काम सुधारण्याचा प्रयत्न करा. तुमची आर्थिक स्थिती खूप चांगली असेल. धनुराशी. नवीन व्यवसायावर पैसे खर्च करणे योग्य नाही. प्रेमसंबंधामध्ये समस्या येण्याची शक्यता आहे. तुम्हाला कठीण परिस्थितीला तोंड द्यावे लागेल. अनावश्यक प्रवास आज करू नका. काम करताना निष्काळजी राहू नका.
मकर राशी. आज तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. आज पूजा आणि प्रार्थनांमध्ये अधिक रस घ्याल. तुम्हाला जुन्या अनुभवांचा खूप फायदा होईल. कामाच्या ठिकाणी वातावरण अनुकूल असेल. कोणालाही आज पैसे उधार देऊ नका. कुंभ राशी. सोशल मीडियावर खूप सक्रिय राहणार आहात. मार्केटमधून आज आर्थिक फायदा होईल. तुमच्या विवेकबुद्धीने कोणताही व्यवहार पूर्ण करा. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल. लोक तुमच्या कल्पनांशी सहमत होतील. मीन राशी. तुम्ही एकतर्फी विचार करणे टाळावे. तुमचे अधिकार वाढण्याची शक्यता आहे. नकारात्मक लोकांच्या संपर्कात राहू नका. रखडलेले काम सहज पूर्ण होताना दिसेल. भाऊ आणि मित्रांसोबतचे मतभेद दूर होतील.